नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पावसाळा विशेष अतिशय चविष्ट आयुर्वेदिक गुणधर्म असलेला चहाचा मसाला आणि त्यापासून बनवलेल्या मसाला चहाची रेसिपी. चहाचा हा मसाला 3 ते 4 प्रकारे आपल्याला वापरता येतो. तुम्ही यापासून मसाला चहा बनवा किंवा जर चहा पित नसाल तर मसाला दूध देखील बनवू शकतात. खूप मस्त हे दूध लागतं. तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास असेल, लहान मुलांना जर सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर थोडा मसाला दुधात घालून उकळून द्या, सर्दी लवकर बरी होते. किंवा तुम्ही यापासून काढा देखील बनवू शकतात. पाण्यामध्ये गूळ उकळून त्यामध्ये थोडा मसाला उकळून तुम्ही हा काढा म्हणून प्या. किंवा तुम्ही जर ब्लॅक टी पित असाल तर ब्लॅक टीमध्ये देखील अगदी चिमूटभर हा मसाला घाला, अप्रतिम चव येते. चला तर बघूयात आता याची कृती. चहाचा मसाला बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 4 टेबलस्पून सुंठ पावडर. इथे मी रेडीमेड सुंठ पावडर वापरली आहे, मेडिकलमध्ये मिळते ती. तुम्हाला जर सुंठ वापरायची असेल तर घरी सुंठ आणून ती ठेचून मिक्सरला बारीक करा आणि मग त्याची पूड 4 टेबलस्पून मोजून घ्या. 1 टेबलस्पून इथे वेलची घेतली आहे, 1 टेबलस्पून काळी मिरी, 1 टेबलस्पून लवंग आणि अर्ध जायफळ घेतला आहे. साधारण 4 इंच दालचिनीचे तुकडे घेतले आहे. आता सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वेलची घालूया. 1 टेबलस्पून लवंग घालायची आहे, 1 टेबलस्पून काळी मिरी आणि हा जायफळाचा तुकडा देखील आपल्याला घालायचा आहे. आता हे दालचिनीचे तुकडे देखील घालूया. दालचिनीचे तुकडे असे हाताने जरा तोडून घालू. आता मिक्सरला आपण हे जरा वाटून घेऊया. हे बघा, मिक्सरला ह्याची थोडी ओबडधोबड पूड मी करून घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये सुंठ पावडर देखील घालायची आहे. सुंठ नेहमी करता आधी वेगळी बारीक करून घ्या, म्हणजे त्याच्या रेषा मसाल्यामध्ये उमटणार नाही. आता हे पुन्हा आपण छान बारीक करून घेऊ. बघा, अगदी छान बारीक अशी मसाल्याची पूड मी तयार करून घेतली आहे. चहाचा मसाला तयार आहे. हा मसाला कोरड्या हवाबंद बरणीमध्ये ठेवा, फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच मसाला अगदी 3-4 महिने देखील सहज टिकतो, लवकर खराब होत नाही. आता या मसाल्यापासून चहा कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1 कप पाणी घेतलं आहे. पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता हे पाणी आपण जरा गरम करून घेऊ. नेहमी करता गरम पाण्यामध्येच आपल्याला चहा पावडर घालायची आहे, म्हणजे चहाचा जो रंग आहे तो खूप मस्त येतो. हे पाणी आता जरा गरम झालं, आता यामध्ये 3 टीस्पून चहा पावडर घालूया.
तुम्ही इथे कुठलाही तुमचा आवडीचा चहा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला घालायची आहे 3 टीस्पून साखर. साखरेचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करा. 1 टीस्पून चहा मसाला आणि त्यानंतर आपल्याला घालायचा आहे थोडा गवती चहा. अगदीच चिमूटभर गवती चहा मी इथे घालणार आहे. गवती चहामुळे ह्या चहाला खूप मस्त चव येते. ओला गवती चहा मी कापून वाळवून ठेवलेला असतो. हे बघा, आता हे मिश्रण आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. म्हणजे गवती चहाचा आणि चहा मसाल्याचा स्वाद या पाण्यामध्ये खूप मस्त उतरेल. अगदी 2 मिनिटांसाठी मी हे मस्त उकळून घेतलं, खळखळून उकळून घेतलं. आता गॅसची फ्लेम आपण कमी करूया आणि यामध्ये 1 कप भरून दूध घालणार आहे. आता हा चहा आपल्याला अजून मस्त उकळून घ्यायचा आहे. रंग बघा किती छान आला आहे, छान उकळला आणि मस्त असा चहा तयार झाला आहे. गॅस बंद करून चहा आता आपण गाळून, हे बघा चहाचा रंग आणि कन्सिस्टन्सी खूप छान आहे. तुम्हाला जर घट्टसरच चहा आवडत असेल तर तुम्ही पूर्ण दुधाचा वापर इथे करू शकता. अतिशय चविष्ट असा मसाला चहा तयार आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.